man dhaga dhaga jodte nava एकवीस डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत. सार्थक आता घरातील सर्व काम करत असतो, तर तेवढ्यात आनंदीची आजी घरी आलेली असते. आजी बापूंना म्हणते, हा असला कसला जावई आहे, जावई आहे की घरगडी आहे, कसली पण काम करतो. तर सार्थक आजीला म्हणतो, मी या घरचा जावई नाही, लेक आहे, त्यामुळे मला कसं काम करायला अजिबात काही वाटत नाही. तर आजी रागाने टेबलवर पाय ठेवते आणि म्हणते, चल मग आता माझे पाय चेपून दे. तर सार्थक प्रेमाने आजीचे पाय चेपून देतो. नंतर आनंदी सार्थकला म्हणते, सॉरी हा, माझी आजी जरा खडूस आहे. तर सार्थक तिला म्हणतो, मी आजीच मन जिंकेलच आणि त्याचबरोबर तिच्या नातीचही मन जिंकेल. पुढील येणारा भाग खूपच छान असणार आहे, त्यामुळे असेच प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.